आज लय कन्नावून भूक लागली गड्या, लय कन्नावून भूक लागली आज. आज चांगला जेवतो मी, चांगला जेवतो आज, पोट भरून जेवतो आज. लय कन्नावून भूक लागली, अशी भूक तर लागलीच नाही मला. हा, मागच्या 6-7 महिन्यापासून अशी भूक लागलीच नाही. मी वाट पाहून राहिलो की अशी भूक कधी लागते, कधी लागते, पण अशी भूक लागलीच नाही. काय भूक लागली बाबा, अरे बापरे. आता असा जेवतो की नाही. काय केली काय भाजी शांतीनं? शांती आहे, अय शांती आहे, शांती आहे.
काय हो बबनीचे बाबा, काहून एवढा आवाज देऊन राहिले मला? हा, शांती आहे, शांती आहे, शांती आहे. सांगा आता काय म्हणता?
शांता, वाळ बरं ताट, ताट वाळ वड्या, तू ताट वाळ. अशी भूक लागली शांता, तुला सांगतो. तू रोज मला म्हणत होती, बबनाचे बाबा काहून तुम्ही एक एक पोळी दीड दीड पोळी खाता, बबनाचे बाबा काहून तुम्ही एक एक पोळी दीड दीड पोळी खाता. तुले काय सांगू बाई शांताराणी, मला भूकच नव्हती लागत बा. पण आज काय माहित काय झालं शांता, अशी करून भूक लागली की नाही, आता एक दीड काय, चांगल्या 10-12 पोळ्या खातो. आण फक्त तू वाढून ताट.
ओ my बाई, असं काय झालं चमत्कार की तुम्हाला एवढी जोराने भूक लागली आणि ती 10-12 पोळ्या खाता? एक दीड पोळीवरची डायरेक्ट 10-12 पोळ्यावर उडी मारली तुम्ही तर. असं काय झालं बापा? कुठे गेलते कुंदा खंदेले?
म्हणजे तुला काय म्हणायचं काय आहे? मी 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 एवढा वावरात काम करतो, कष्ट करतो, तुला म्हणायचं काय आहे? मला विचारतं कुठे गेलते कोणत्या खांद्याले? वावरात गेलतो, वावरात. हा, वावरात किती काम कष्ट करतो मी. लागली मला भूक आज.
अहो तसं नाही, वावरात तुम्ही रोजच जाता, रोज तुम्हाला इतकी भूक लागत नाही म्हणून तसं विचारलं. कोणत्याही गोष्टीचं उलट बातच करता येते तुम्हाला. बरं आणतो वाढून, बसा. हातपाय गितपाय धुतले की नाही की तसेच बसले जेवायला?
अरे धुतले ना बा, हात पाय धुतले. आण तू पटकन वाढून आण बा, लय भूक लागली. माई भूक मोड व्हायच्या पहिले ताट वाढून आण तू.
आणतो आणतो, हो बसा घडीभर.
आता चांगला जेवतो. अरे काय भाजी केली कडे शांता ना विचार भुलून गेलो मी. आणि जाऊ दे, कायची बी का असे ना बा, पण माई शांता चांगलीच भाजी करते, मस्त टेस्टी टेस्टी मस्त. माझ्या शांताच्या हातात लय चव आहे बरं. हो, लय चव आहे माझ्या शांताच्या हातात.
हा घ्या बबण्याचे बाबा, घ्या जेवा आता, करा सुरू करा.
अरे वा, अरे वा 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 वा, काय काय बनवलं माझ्या शांतारांनी आज, काय काय बनवलं. अरे बाप रे बाप, मठ्ठा, पनीरची भाजी, जिरा राईस, पोळ्या, सलाद आणि ही स्वीटमध्ये गुलाबजामुन. वा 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 वा, एकदम खुश खुश झालो मी आता. आता मी लय जेवतो, पोट भरून जेवतो.
काय केलं, काय केलं तुला हे? काय केलं काय तुला? हं? इतकी तिखट भाजी, इतकी तिखट भाजी, इतकी तिखट भाजी करतात काय? इतकी तिखट भाजी करतात?
काय झालं व? काय झालं? तिखट झाली का हो भाजी? तिखट झाली?
तिखट झाली, तिखट झाली म्हणून विचारतं मला. तू जेवली नाही? तू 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 जेवली नाही काय? जेवली नाही का तू? तुला भाजी तिखट नाही लागली काय? इतकी तिखट भाजी, मुद्दामन मुद्दामन तिखट भाजी केली तुया. सगळ्या जेवणाचा माया सगळा सत्यानाश केला. म्हटलं होतं हा आज चांगलं पोटभर जेवू म्हटलं. हा तर तिखट भाजी माझ्या समोर आणली. काय काय टाकलं काय तुला याच्यात? टाकलं काय तुला? काय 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 तुझ्या पावभर भाजीत किलोभर टाकली काय मिरची?
अहो नाही व, मी तर राहिली जेवायची, पण बबन्या जेवला. बबन्याला काहीच तिखट नाही झाली. तो तर म्हणे आई भाजी चांगली झाली म्हणे, आणि तुम्हाला तिखट झाली.
मी खोटा बोलतो म्हणजे मी खोटा बोलतो, खोटा आहे मी. खाऊन पाय, एक घास खाऊन पाय याच्यातला की तिखट झाली तर. तुला नक्कीच किलोभर मिरची टाकून दिली एका भाजीत.
काही बोलता काय वा? मी काय नेहमी भाज्या करतो, मी काय पागल आहे काय? एवढी एवढी मिरची टाकीन तर काही नका बोलत जाऊ.
मग तुला म्हणायचं काय आहे? तुला म्हणायचं काय आहे? मी पागल आहो, मी पागल आहो, मी खोटा बोलून राहिलो तुझ्यासोबत, खोटा बोलून राहिलो मी. हं? ते बापाच्या वावरात काय मिरच्या पिकतात काय? हं? ते बापाच्या वावरात मिरच्या पिकतात, एवढी मिरची टाकली तर?
माझ्या बापाच्या वावरात काय मिरच्या पिकतील? हां, तुमच्या बापाच्या वावरात पिकतात का मिरच्या? माझ्या बाप काढून राहिले तुम्ही, माझ्या बाप काढून राहिले तुम्ही एवढ्या भाजीसाठी. माझ्या बाप काढून राहिले, माझ्या बापापर्यंत जायचं कोणी सांगितलं तुम्हाला?
तर मग खायनं ही तिखट भाजी, एवढी तिखट भाजी केली खायनं. हा तिखट भाजी केली, एवढी तिखट भाजी केली, माणसाला एवढी भूक लागली, माणूस जरा सकाळचा उपाशी आहे आणि तिखट भाजी माझ्या समोर आणली, तिखट भाजी आणली माझ्यासमोर.
मुद्दामून नाही केली, मुद्दामून नाही केली, झाली असेल तिखट, नाही तुमच्या तोंडात थोडा आली असती म्हणून तुम्हाला तिखट लागून राहिली. बबण्याला तर लागली नाही, तुम्हाला कशी काय तिखट लागून राहिली वा? माय माय बाप बहीण भाऊ सगळे काढून राहिले भाजीसाठी एवढी शाक.
मग काढू नाही तर काय करू? काढू नाही तर काय करू? माणूस सकाळचा उपाशी आहे, वरा वेळा कष्ट कबाड करते आणि बायको तिखट भाज्या करून माणसाला खाऊ घालते. तुझ्यासारखी बायको कोणालाच ना भेटो.
काही तिखट बिकट नाही आहे, खा चुपचाप ना, जेव्हा भेटते तेवढे जास्त हिटगावून राहिले.
मी हिटगावून राहिलो, मी हिटगावून राहिलो. तुला स्वयंपाक येत नाही काही नाही, 1 किलो मिरची टाकून दिली एवढ्या भाजीत. तू जो, तू जो हे ताट, तू जो हे ताट, तू जो. मी चाललो, चाललो मी. काही खाऊन घेईन बाहेर मी, खाऊन घेईन बाहेर मी.
बबनीचे बाबा थांबा, तुम्ही अन्नाचा अपमान करून जाऊ शकत नाही म्हटलं बबनीचे बाबा.
तू जेव, तू जेव, त्या बापाला खाऊ घाल नाही जाय.
माय बापाले, माय बाप वर गेला, वर गेला म्हटलं, माय बाप स्वर्गात गेला, स्वर्गात घेऊन जाऊ का त्याला ताट? माय बाप काढला मी, माय बाप काढला. थांबा, एवढ्या गोष्टीसाठी तुम्ही माय बापापर्यंत गेले? हं? अरे वा, माणूस एवढं करून नाव नाही, एवढी तिखट भाजी झाली बी नव्हती, एवढा तमाशा केला या माणसानं भाजीसाठी. मी एवढं सगळं केलं, सगळं वाया गेलं म्हटलं. गुलाबजामुन केले, पनीरची भाजी केली, जिरा राईस केलं, म्हटलं माणूस चांगला खुश होईल आणि मी तारीफ करीन म्हटलं. हां, फक्त भाजी तिखट झाली असेल थोडीफार, झाली बी नाही पण थोडीफार झाली असेल त्याला तिखट, नाही त्याचं तोंड आलं असेल. हां, एवढं सगळं खात सोडून दिलं, भाजी धरून बसले. एवढं सगळं केलं त्याचं कौतुक तर नाही आहे माझ्यावर आले. भाजी धरून बसला म्हणजे एवढं सगळं केलं त्याचं कौतुक नाही, भाजी तिखट झाली म्हणून त्याच्यासाठी मला बोलले. पाहिलं, पाहिलं माझ्या बहिणींना, हां पाहिलं ना माणसं कशी असतात तर, पाहिलं ना एवढं सगळं मी स्वयंपाक केला त्याचं कौतुक तर बबनाच्या बाबांना केलं नाही. हां, फक्त भाजी तिखट झाली म्हणून रागा रागा चालले गेले. या माणसाला नाही काय कधी कधी काय होते काय माहीत, बायको किती काही करेल ना तरी बायकोचं नावच नाही आहे. अरे बायको नसले तुमचे काय हाल होतील म्हणायचं तुम्ही विचार तरी केला का म्हणा?
हा, बायकोच होय म्हणा, तुमची एवढी सोय घेते म्हणा, तोंडातलं काढल्या काढल्या तुमच्या हातात असते म्हणा, सगळं सगळं आयतं भेटते, पण तरी माणसं ही बायकोची कधी कदर करतच नाहीत. हां, कारण की त्याला बिन पगाराची नोकरानी भेटेल असते ना, म्हणून त्याला बायकोची कदर नाही आहे, समजलं ना? पण बायकोची जागा हे कोणीच घेऊ शकत नाही म्हटलं. जशी आईची जागा कोणी घेऊ शकत नाही ना, तशी बायकोची जागा पण कोणीच नाही घेऊ शकत म्हटलं. बायको शेवटी बायकोच असते. पण असते कुठे या माणसाला बायकोची कदर असते कुठं? हां, माझी तिखट झाली म्हणून बबलूच्या बाबांना आज माझ्या लय डोकं खराब केलं, लय डोकं खराब केलं. पण माझं इतकं डोकं खराब झालं ना की मला व्हिडिओ बनवण्याची इच्छा पण नव्हती, पण म्हटलं नाही, माझे बहिणी भाऊ सगळे माझे वाट पाहत असतील म्हटलं, म्हणून तुमच्यासाठी मी आज हा छोटासा व्हिडिओ घेऊन आली. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जरूर शेअर करा आणि कमेंट्स आणि लाईक आणि आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला नेहमी सांगत असते की माझ्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की करा. तर उद्या आपण रोजच्या वेळेवर म्हणजे 11 वाजता, हां, 11 वाजता आपल्या नेहमीची स्टोरी घेऊन येऊ, आहे ना? आज हा छोटासा व्हिडिओ बनवला तर तेवढा आवडीनं पहा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट्स करा. आणि उद्या आपला व्हिडिओ रोज 11 वाजता म्हणजे रोजच्या वेळेवर येईल आणि आपला संध्याकाळचा व्हिडिओ 5:30 वाजता येत असते दुसऱ्या चॅनलचा, तुम्हाला माहीतच असेल. तर हाही व्हिडिओ पहा, तोही व्हिडिओ पहा आणि दोन्ही चॅनलला सपोर्ट करा. आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा की जसं आमच्या घरी ताल झाला असाच ताल तुमच्या घरी पण होत असतो का हो ताई? हां, होत असते का तुमच्या पण घरी असं? थोडंसं काही झालं की बातच माणसं चिडचिड करायला लागतात, अंगावर येतात, त्यांना अजिबात बायकोची कदर नसते. असं होत असेल तर नक्की मला कमेंट्स करून सांगा, म्हणजे मला वाटेल की चला माझ्याच घरी असं नाही आहे तर माझ्याचसारखं माझ्या बहिणीच्या घरी पण असंच आहे, आहे ना? तर मग नक्की कमेंट्स करा आणि लाईक करा.